Pimpri-Chinchwad महापालिका प्रशासनाकडून मुळा नदीपात्रात सुरू असलेले नदी सुधार प्रकल्पाचे काम तात्पुरते स्थगित करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मात्र हे आदेश नदी सुधार प्रकल्पास विरोध करणाऱ्यांची फसवणूक करण्यासाठी दिल्या गेल्याचा आरोप पर्यावरण प्रेमींनी केला आहे.
या ठिकाणी जी स्थगिती दिली गेलेली आहे, एकशे सत्तावीस संस्थांनी एकत्र येऊन हे हिरवा पट्टा, रायपेरियन झोन आणि वन्य प्राणी हे वाचवायसाठी आम्ही प्रयत्न करतोय, परंतु ही स्थगिती वेगळ्या कारणाने त्यांना जे लेटर्स मिळालेले आहेत त्या लेटर्सला अनुसरून थोडीशी या स्थगिती मिळालेली आहे, त्याच्यातून आम्ही बिलकुल समाधानी नाही आहे. आणि यामध्ये अनेक वर्षांपासून आम्ही पालिकेला सांगतोय की पिंपरी चिंचवडच्या वन्य प्राण्यांना एक हक्काचं ते त्या ठिकाणी घर मिळावं, त्यांचे उपचार या ठिकाणी व्हावे. ते राहिलं बाजूला, त्या पलीकडे त्यांचा जो हक्काचा अधिवास आहे तो पण उद्ध्वस्त करायला ही पालिका बसलेली आहे. तेव्हा आमच्या पिंपरी चिंचवडमध्ये दररोज पंधरा ते वीस साप पकडले जातात. आता हे साप शहरात आम्ही सोडत नाही तर नदीकडेला सोडतो. आता नदीकडेचा काठ जर तिथं एम्बँकमेंट झाली, जर तिथं कॅनल तयार झाला तर या सापांनी जायचं कुठं? आता तो वाईल्ड लाईफ कॉन्फ्लिक्ट तयार होणार आहे. वाईल्ड लाईफ वॉर्डननी पण सुद्धा लेटर दिलेलं आहे, त्याच्यात शेड्यूल वनचे प्राणी त्याच्यात मेन्शन केलेले की शेड्यूल वन अधिनियम अधिनियम एकचे प्राणी ज्यांना संरक्षण आहे, या प्राण्यांचा अधिवाससुद्धा महानगरपालिकेच्या माध्यमातून उद्ध्वस्त होतोय, ह्याचीसुद्धा पालिकेला काळजी नाही आहे. ही खूप मोठी चिंता आहे. जोपर्यंत हा प्रोजेक्ट पूर्णपणे बंद होत नाही तोपर्यंत आम्ही पर्यावरणप्रेमी अजिबात शांत बसणार नाही. हा प्रोजेक्ट शंभर टक्के बंद आम्ही पाडणार आहोत.
शहरातून वाहणाऱ्या मुळा नदी पात्रात मोठ्या प्रमाणात भराव टाकून आणि वृक्षतोड करून हा प्रकल्प राबविला जात असल्याचा आरोप करत अनेक पर्यावरण प्रेमींनी प्रकल्पाला विरोध केला होता. तर प्रकल्प उभारणीसाठी नदीचे पात्र भराव टाकून अरुंद होत असल्याने पाटबंधारे विभागाने देखील त्यावर आक्षेप नोंदविला होता. या सर्व पार्श्वभूमीवर या प्रकल्पाचे काम करणाऱ्या कंत्राटदार कंपनीस नोटीस बजावत महापालिकेने प्रकल्पाचे काम पुढील आदेशापर्यंत स्थगित करण्याचे आदेश दिले. मात्र आदेशात नमूद केल्याप्रमाणे ही स्थगिती संपूर्ण प्रकल्पास नसून काही मीटर अंतरावरील कामासाठीच असल्याने पर्यावरण प्रेमींनी संताप व्यक्त केला आहे. पाहुयात.
पालिकेने नदी सुधार प्रकल्पाला तात्पुरत्या स्वरूपात स्थगिती दिली. एकूणच पर्यावरणप्रेमींनी या संदर्भात वारंवार आवाज उठवला होता, मात्र ही तात्पुरत्या स्वरूपात स्थगिती असल्यामुळे तुम्ही याबाबत समाधानी आहात?
प्रथमतः पिंपरी चिंचवडमधल्या हजारो पर्यावरणप्रेमींच्या मागणीला यशाची थोडीशी सुरुवात याला म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि समाधानी म्हटलं तर समाधानी कोणताही पर्यावरणप्रेमी की आम्ही तर होणार नाही आहे, कारण आम्हाला उगम ते संगम अशा पद्धतीने नदीचा विकास किंवा नदीचं पुनर्जीवन किंवा नदीमध्ये टाकलेला राडारोडा असेल काय हा पूर्ण निघाला पाहिजे. नदी स्वच्छ निर्मळ वाहती राहिली पाहिजे, ही आमची मूळ मागणी आहे. त्यामुळे अशा छोट्या तकलादू छोट्याशा निर्णयाने आम्ही काय समाधानी नाही होणार.
मोठ्या प्रमाणावरती नदीपात्रात भराव टाकला जातो, यामुळे नदीचे पात्र कमी होणार होत असल्याची तक्रारी अनेक येत होत्या. या बाबत जलसंपदा विभागाने महानगरपालिकेला वारंवार नोटीस देखील दिल्या होत्या. अखेर तात्पुरत्या स्वरूपात स्थगिती दिली.
ही तात्पुरती स्थगिती यासाठी आम्ही कुणी समाधानी नाही आहे. खरं तर नैसर्गिक वाहणाऱ्या नदीला अनैसर्गिक कृत्य करणाऱ्या प्रशासनाचा आम्ही या ठिकाणी प्रथमतः निषेध करतो. कारण की काय आहे, त्यांना नदीचं महत्त्व या या ठिकाणी काय कळलेलं नाही. आज या ठिकाणी आम्ही सर्व भूमिपुत्र असतील आणि त्याचप्रमाणे नदी बचाव कृती समिती सर्व स सदस्य असतील, या ठिकाणी आम्ही या ठिकाणी फार मोठं जन आंदोलन केलं. याचं यश आलं आहे असं म्हणता येणार नाही, परंतु आगामी काळात हे न यश आम्ही निश्चित खेचून आणू या ठिकाणी ग्वाही देतो.